शहीद जवान विलास मोरताटे यांच्या स्मारकासाठी तात्काळ जागेची नोंद मुख्य रजिस्टरला घ्यावी या मागणीसाठी बालाजी ढगे यांचे लोहा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. लोहा तालुक्यातील मोजे सायाळ येथील शहीद जवान विलास मोरताटे यांचे स्मारक गावामध्ये उभारण्यासाठी दोन हजार एकोणीसमध्ये सायाळ ग्रामपंचायतीने ठराव घेऊन तो ठराव पारित केला होता व स्मारकाच्या जागेचा मालमत्ता क्रमांक नोंदवायला न लावता थातुरमातुर कागदोपत्री तयार करून शासनाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचे काम सायाळ ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी केले असून ग्रामपंचायतीने ठराव घेऊन देखील त्याची नोंद मुख्य नोंदवहीला ग्रामपंचायतीने सहा वर्षांपासून का घेतली नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करून शहीद जवान स्मारकासाठी जागा देऊनही शहीदाचा अपमान केल्याप्रकरणी दोषींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावेत. यासह शहीद विलास मोरताटे यांच्या स्मारकासाठी तात्काळ जागेची नोंद मुख्य रजिस्टरला घेण्यात यावी या मागणीसाठी लोहा तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते बालाजी ढगे हे दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला बसले आहेत.
नमस्कार, मी बालाजी तुकाराम ढगे, सामाजिक कार्यकर्ता सायाळ. आज बऱ्याच दिवसापासून आम्ही लोहा पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा अधिकारी कार्यालय, शि शिव शिवचे कार्यालय इथं बऱ्याच दिवसापासून निवेदन देत होतो. त्या निवेदनाचे पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला कसल्याही
काय काय कोणत्या मागणीसाठी अं, पाठपुरावा करत
आमची आमची एक अशी मागणी होती की आमच्या गावातील शहीद जवान यांच्या स्मारकासाठी जागा मिळण्यासाठी आम्ही नमुना नंबरला आठ ला नोंद घेण्यासाठी मागणी करत होतो.
स्मारकासाठी?
हा, स्मारकासाठी
मग जागा दिली का ग्रामपंचायत?
ग्रामपंचायतने जागा दिलेला नमुना नंबर आठ आहे, दोन हजार एकोणीसचा ठराव आहे, तरी पण आतापर्यंत त्यांनी मुख्य रजिस्टरला नोंद घेतलेली नाही.
जागा तुम्हाला गायरान जागा तुम्हाला उपलब्ध करून दिली की काय प्रायव्हेट गावठाणामध्ये जागेवर आता तुमचं अं, आज हे आहे का, कब्जा वगैरे आहे का?
नाही नाही गावठाण्यामधली जागा आहे. जागा आता पूर्ण तिथं खुली आहे.
तुमची मागणी आहे की बाबा की अं, संबंधित जागा जी नमुना नंबर आठ ला लावून दिली होती ती अं, ग्रामपंचायतच्या नोंदणीला लावून देऊन तुम्हाला कब्जा देण्यात यावा.
हा, ज्या दोन हजार एकोणीस ला ग्रामपंचायतने ठराव घेतलेला आहे, ठराव घेऊन आम्हाला नमुना नंबर आठ दिलेला आहे आणि आठ देऊन ते एक आमची त्यांच्या मनाच्या इच्छेने काय फसवणूक करायची होती किंवा ते काय करायचं तर हे तेवढं आमच्या पण लक्षात आलं नाही. आम्ही थोडाफार शांत राहिलो आणि नंतर आम्ही त्याला काय पालट करते वेळेस की आमच्या निदर्शनात आलं किंवा मुख्य रजिस्टरला आमचं आमची नोंद असलेला नमुना नंबर आठ द्या. त्यावेळेस त्यांनी शहानिशा केल्या असता नमुना नंबर आठला नोंद भेटली नाही. मग तिथून आम्ही पुढचा पर्याय केला, बाबा शासनाने या या हिशोबाप्रमाणे आमच्या या ठरावाप्रमाणे या नमुना नंबर आठच्या प्रमाणे ती जागा काबीज करून आम्हाला देण्यात यावी.
आज तीन दिवस झाला उपोषणासाठी बसला, अं, संबंधित अधिकारी वगैरे कोणी आले होते?
संबंधित अधिकारी बीडीओ साहेब आले होते, काल नायब तहसीलदार आलते, आपले ओ एस वाघमारे साहेब आलते.
काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं म्हणणं काही नाही की बा तुम्ही आणखी आम्हाला थोडाफार टाइम द्या, आम्ही त्यांची पूर्ण चौकशी करू, चौकशी करून नंतर ते त्यांच्यावर कारवाई करून तुम्हाला जे काय आहे ते निर्णय देऊ. त्यांचा सखोल असा आहे की जे इथं लोकशाहीचा म्हणजे कारभार राहिलेला नाही या पंचायत समितीला आणि इथल्या अधिकाऱ्याला, त्यांचं नियंत्रण जे येईल त्यांच्यावर दाब टाकेल त्या हिशोबाने ते कार्यक्रम.
नमस्कार, मी भगवान पिराजी मोरताटे बोलतो. शहीद विलास पिराजी मोरताटेंचा वडील भाऊ. या नात्यानं आम्ही आज चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत आणि आतापर्यंत आम्हाला तीन दिवस होऊन सुद्धा न्याय मिळालेला नाही.
काय प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी एकच आहे, ज्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये जे ग्रामपंचायतनं ठराव पारित करून ती स्मारकासाठी आम्हाला जागा दिली होती, ते ग्रामसेवकानं मुख्य रजिस्टरच्या नोंदवहीवर त्याचा नंबर न घेतल्यामुळे आता जी जे चालू बाडी आहे ग्रामपंचायतची, त्यावेळेस ते आता म्हणतात की हे आम्ही काम केलेलं नाही आणि हे तुम्ही पहिल्या बॉडीने केलेलं आहे, ते तुमचं तुम्हाला बघून घ्या, आम्ही काही करू शकत नाही.
संबंधित ग्रामसेवकाला वगैरे बोलणं झाले का?
आमचं बोलणं कमीत कमी दोन ते तीन वर्षापासून सारखं चालू आहे. ग्रामसेवकाला विनंती केलो, चालू बॉडीच्या सरपंचाला विनंती आम्ही केलो की बाबा हे तुम्ही लावा, मुख्य रजिस्टरवर नोंद घ्या, त्या जागेचं सुशोभीकरण करा आणि तुमच्या हातानं स्मारक झालं तर काय वाईट होईल. हे चालू बॉडीच्या सरपंचाला आम्ही तीन वेळा सांगितलं, तरी त्यांना आम्हाला परती उत्तर दिलं नाही.
एस
आणि आम्हाला हे जे नमुना नंबर आठ वर उतारा दिलेला आहे ते मुख्य रजिस्टरला न घेण्याचा कारण जे टाळाटाळ करीत आहेत त्याच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी, हे माझी विनंती आहे संबंधित अधिकारी आणि ग्रामपंचायतवर.
अधिकारी.